ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रभाग 8मध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीच्या प्रचार फेरीला मोठा प्रतिसाद. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 8मध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीच्या प्रचार फेरीला प्रचंड उत्साहाने प्रतिसाद मिळाला. नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर तसेच प्रभाग 8चे उमेदवार पराग पाटील व उज्ज्वला उत्तम वागवेकर यांनी काढलेल्या प्रचार फेरीत मोठ्या प्रमाणावर नागरिक सहभागी झाले. जयसिंगपूर शहराला विकासाचे मॉडेल बनवण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी शाहू आघाडीच्या सर्वच उमेदवारांना निवडून देण्याची ग्वाही मतदारांनी दिली. प्रचार फेरी दरम्यान उमेदवारांनी प्रभागातील प्रत्येक घरात जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांनी जयसिंगपूरचा सर्वांगीण विकास हीच आमची प्रामाणिक बांधिलकी असं सांगत आगामी कामकाजाचा रोडमॅप मांडला. पराग पाटील व उज्ज्वला वागवेकर यांनी प्रभागातील पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य सुविधा आणि महिलांसाठी नव्या योजनांची माहिती देत जनसंपर्क साधला. या प्रचार फेरीत प्रभाग 8मधील नागरिकांनी उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत आघाडीला भक्कम पाठिंबा दर्शवला. जयसिंगपूरचा विकास यापुढेही अखंडित राहावा यासाठी मतदारांनी शाहू आघाडीच्या उमेदवारांना नगरपालिकेत पाठवण्याचा निर्धार व्यक्त केला. युवा मतदारांची उपस्थितीही विशेष तत्वाने जाणवली. या प्रचार फेरीत सावकार मादनाईक, संभाजी मोरे, शिवाजी कुंभार, डॉक्टर अतिक पटेल, वतन पठाण, मिलिंद भिडे, रमेश यळगुडकर, मिलिंद शिंदे, सुभाष हाबळे, राजू वागवेकर, पद्मा कोठावळे, सायली सावंत, पवित्रा सावंत, पद्मा सूर्यवंशी, अभि सावंत, विकी गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.